की अशोक सराफ आणि Ranjana Deshmukh यांच्यासोबत पण तुमचा एक सिनेमा काहीतरी येणार होता, पण त्याचं पुढे काय झालं का? कारण ते एक मोठं नाव त्याच्यासोबत म्हणजे Ranjana देशमुख सोबत दिसला नाही तो.
काय झालं सांगू का? ती फिल्म होती भुजबळ साहेबांची पहिली फिल्म.
हां. अच्छा.
त्यावेळेला मला वाटतं भुजबळ साहेब मेहर होते.
ओ, हां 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 हां.
आणि कुलदीप पवार त्या फिल्ममध्ये होता आणि भारत माताचे विनायक सरस्वते.
हं, हं. हं, हं.
कुलदीप आणि तिथेच असायचं आणि सगळं हे.
हं.
आणि माझं फायनल झालं, कुलदीपच्या अपोजिट मी, ती दोघं जणं Ranjana आणि हे.
हं.
कुलदीप मला विनायक सरस्वतींच्या इथे भारत माताला घेऊन गेला.
हं, हं, हं.
तिथे गेले. नंतर ह्यांचे भुजबळ साहेबांचे सेक्रेटरी वगैरे ते आले तिथे. सायनिंग अमाऊंट तेव्हा 3000 सायनिंग अमाऊंट मिळाली होती मला. बापरे!
साधारण किती वर्षापूर्वी ही अमाउंट होती? 3000?
झाले असतील गं 25-30 म्हणजे मी इंडस्ट्रीत आल्यानंतरचे एक.
कदाचित 25-30 पेक्षा बरेच वर्ष असतील मला वाटतं.
हो, बरेच वर्ष, बरेच वर्ष.
हो, बरेच वर्ष.
तर विनव काकांच्या तिथे सगळं ते आणि कुलदीप वगैरे तर विनायक सरस्वती यांना खूपच मानायची ही मंडळी सगळी.
हं. हं, हं.
आणि झालं सगळं. मी खुश, सिनेमात काम मिळालं आणि सेकंड लीड करायला मिळतंय.
हं, हं, हं.
आणि त्याचं शूटिंग होतं राजापूरच्या इथे लांजा गाव आहे तिथे होतं. त्याच्यामुळे मला अजून आनंद, आपल्या गावाच्या जवळ, म्हणजे गावातल्यांना कौतुक ना, आपल्या गावातली काम करते सिनेमात म्हणून.
कोकणात. हं. हं, हं, हं.
म्हणजे ते त्या वयातल्या त्या गोष्टी सगळ्या अशा असतात ना आपल्या.
बरोबर. हं, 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 हं.
आणि तर कपडे शिवायचे सगळं. बरं, मला नाचता येतं का नाही, हे का नाही, हे एका याच्यात जाऊन त्या भुजबळ साहेबांचे, हा महेश कोकाटे ना, त्याचे वडील, आणखीन वराडकर म्हणून एक होते, यांनी मला डान्स येतो का नाही वगैरे हे सगळं, म्हणजे की आता ऑडिशन आपण त्याला म्हणतो, तेव्हाची ती ऑडिशन होती माझी.
हं, हं. हां. हं, हं, हं.
फायनल ना, आता जायचं शूटिंगला. ब्लाऊज शिवून झाले,
हं.
आता साड्या घ्यायच्या आहेत आणि जायचं.
हं.
आणि फोन येत नाही, फोन येत नाही मला अजून का, म्हणून मी फोन केला. तेव्हा मला कळलं की माझा रोल जाऊन त्या ठिकाणी कामिनी भाटियाला आणली होती.
हं. तेव्हा पण या गोष्टी जास्त घडायच्या. पण ही रिप्लेसमेंट कोणी केलेली?
काही कलाकार तेव्हाही हे Ranjana.
हां?
हो.
ती त्यावेळेला हे करायची. म्हणजे आता ती गेली आहे म्हणून बोलू नये, गेलेल्या माणसाबद्दल असं बोलू नये.
प्रत्यक्ष तुम्ही भेटला होतात त्यांना?
पण त्यावेळेला बऱ्याच लोकांच्या बाबतीत ह्या गोष्टी घडल्या होत्या. मी जसं म्हणते की काही माणसं स्पष्ट बोलत नाहीत, पाठीमागे मेकअप रूममध्ये बोलतात आणि savita malpekar स्पष्ट बोलते, एवढाच फरक आहे. पण Savita Malpekarला स्वतःवरही अन्याय करून घेणं आवडत नाही, सहन करत नाही आणि दुसऱ्यावर झालेला तर मुळीच आवडत नाही.
पण असं करण्यामागे त्या प्रत्यक्ष तुम्हाला ओळखत होत्या? त्यामुळे भेटीगाठीतनं आवडी-निवडी, आवड नावड निर्माण झाली असेल.
कदाचित तिला वाटलं असेल काहीतरी वेगळं.
हां. हं. तोपर्यंत भेटला नव्हता तुम्ही एकमेकींना?
नाही, हे बघ, हाय हॅलो करणं हे वेगळं असतं आणि तुम्ही एकमेकांना जेव्हा काम करता तेव्हा तुम्ही ओळखता.
हे वेगळं. हं, हं, हं. बोलणं.
बरं, मला शेवटपर्यंत कारण कळलेलं नव्हतं की मला रिप्लेस करण्यापाठीमागे काय कारण होतं.
हं.
आता त्या सिनेमाचे डिरेक्टर पण नाही आहेत. तर अशा खूप गोष्टी खूप वेळा झाला. अगं ते कशाला, काकस्पर्शाच्या वेळेला पण झालेलं आहे. पण माझा निर्माता महेश मांजरेकर हा ठाम निर्माता आहे. तो असा हलणारा आणि हलक्या कानाचा नाही आहे.
हं.
त्याच्यामुळे इंडस्ट्रीत ह्या सगळ्यांच्याच बाबतीत ह्या गोष्टी होतात. आपल्या इंडस्ट्रीतच असं नाही आहे गं, सगळीकडेच आहे.
महेश मांजरेकरांसोबतचं तुमचं हां.
फक्त आपण म्हणतो ना, घरोघरी त्याच परी, नाही बोलेल ती बरी.
बरी. <laughs>
आणि प्रत्येकजण घाबरत काय असतो, अरे बापरे, आम्ही आता हे असं बोलल्यानंतर आम्हाला काढून टाकलं तर काय करायचं. मला मुळात हे कळत नाही की ही भीतीच का वाटते तुम्हाला, म्हणजे तुमचा स्वतःवर विश्वास नाही याचा अर्थ,
हं. अच्छा.
बरोबर का नाही?
हं.
आपला जेव्हा आपल्यावर विश्वास असेल, आपल्यावर केलेल्या संस्कारांवर जर आपला विश्वास असेल ना, तर ही भीती वाटताच कामा नये.